नमस्कार मंडळी, जरांगे पाटील यांचं आंदोलन उपोषण हे आझाद मैदानावर सुरू आहे. हे उपोषण आंदोलन ज्या दिवशी सुरू झालं त्याच दिवशी काही वेळातच राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटाचे तरुण आमदार रोहित पवार यांनी एक धक्कादायक वक्तव्य केलं आणि ते वक्तव्य असं होतं की आझाद मैदानाच्या आजूबाजूला ज्या काही खाऊ गल्ल्या आहेत त्या बंद ठेवलेल्या आहेत आणि त्यामुळे सरकारचा घातपाताचा कट आहे का, आणि असा कट असेल तर ती सरकारची मोठी चूक आहे. हे वक्तव्य रोहित पवार यांनी केलं. अर्थातच रोहित पवार यांना आंदोलनात आलेल्या मराठा कार्यकर्त्यांच्या गैरसुविधेबाबत आक्षेप होता आणि त्यावरून त्यांनी थेट सरकारला घातपाताचा कट आहे का असा प्रश्न विचारला. पण रोहित पवार एक गोष्ट विसरतात मित्रांनो, की आंदोलनात घातपात कसा करायचा किंवा आंदोलनात घातपात कसा होतो याचं उदाहरण ते जेव्हा लहान होते, म्हणजे अगदी आठ नऊ वर्षाचे होते, त्याच वेळेस महाराष्ट्रात प्रस्थापित झालं होतं. आणि ते जे काही झालं इतकं भयंकर महाराष्ट्राच्या इतिहासात कधीच झालं नव्हतं. ती अपेक्षा रोहित पवार यांची होती का? कारण ते जे झालं त्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री हे sharadpawar होते आणि त्यांच्याकडेच गृह खातं होतं. आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी कसं सामोरं जावं याचं उदाहरण त्यावेळेस प्रस्थापित झालं का? आणि रोहित पवार यांची ती अपेक्षा होती का? मंडळी, तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव हा तो दिवस होता आणि त्या दिवशी नागपूर येथे अधिवेशन होतं. गोवारींचा मोर्चा या अधिवेशनात आला होता. हा मोर्चा एका सर्टन ठिकाणी रोखण्यात आला कारण मोर्चांना परवानगी नव्हती. पण त्या मोर्चावर तत्कालीन गृहमंत्री, ते अर्थातच sharadpawar होते, त्यांच्या पोलिसांनी लाठीमार केला. कशासाठी आले होते मित्रांनो ते? ते फक्त आदिवासी विकास मंत्री मधुकर पिचड यांना भेटण्यासाठी आलं आले होते. त्यांना निवेदन द्यायचं होतं, पण मधुकर पिचड तिथे काही आले नाहीत. शरद पवारही तिथे आले नाहीत. sharadpawar मुंबईला निघून गेले होते. मात्र त्या मोर्चावर पोलिसांनी लाठीमार केला आणि लाठीमार झाल्यानंतर प्रचंड मोठ्या प्रमाणात भागदड झाली.
चेंगराचेंगरी झाली आणि त्या मोर्चामध्ये जवळजवळ एकशे चौदा गोवारी मृत्युमुखी पडले, पाचशे पेक्षा जास्त जखमी झाले. मित्रांनो, अशा प्रकारे मोर्चाला सामोरं जायचं असतं, ही सुविधा निर्माण करायची असते मोर्चा आणि आंदोलनाला. आणि ते रोहित पवार यांना अपेक्षित होतं का? कारण खाऊ गल्ल्या बंद ठेवणं हे पोलिसांनी केलेलं होतं का? कारण त्या गल्ल्या चिंचोळ्या आहेत, तिथे चेंगराचेंगरी होऊ नये यासाठी पोलिसांनी ती खबरदारी घेतली होती. पण सगळंच बंद नव्हतं, जिथे विस्तीर्ण भाग होता ते ते दुकानं उघडी होती मित्रांनो, उघडी होती. मात्र रोहित पवार यांना एकोणीसशे चौऱ्याण्णव साली त्यांचे आजोबा हे मुख्यमंत्री असताना ते कसे या मोर्चाला सामोरे गेले हे काही आता आठवत नाहीये. कदाचित ते त्यांचं वयही नव्हतं हे लक्षात राहण्या इतकं, आणि आठव आठवण्याचं तर काहीच नाही. की तो जो हत्याकांड झाला, जी चेंगराचेंगरी झाली, हत्याकांड झाला, त्या हत्याकांडामध्ये ते गोवारी आपल्या मुला लहान मुलांना, बायकांना घेऊन आले होते. त्याची जबाबदारी कोणीच घेतली नाही मित्र. त्यावेळेस मधुकर पिचड यांना बळीचा बकरा बनवण्यात आला आणि त्यांचा राजीनामा घेण्यात आला. पण गृह खातं कोणाच्या हातात होतं? शरद पवारांच्या हातात होतं. पोलीस कोणाचे होते? जसं आज रोहित पवार म्हणतात की फडणवीस यांचे पोलीस आहेत, तसं त्यावेळेस कोणाचे होते? त्यावेळेसही त्याच न्यायाने पवारांचे पोलीस होते, त्यांनी लाठीमार केला. आश्चर्याची गोष्ट अशी मित्रांनो, एक सदस्यीय समिती याच्या चौ चौकशीसाठी नेमण्यात आली आणि एका न्यायमूर्तींची नियुक्ती करण्यात आली, न्यायमूर्ती दानी यांची नियुक्ती करण्यात आली. त्या समितीने तपास केला आणि कोणालाही दोषी ठरवलं नाही. आता मुद्दा असा आहे की अशा प्रकारे आंदोलनाला, उपोषणाला पोलिसांनी सामोरं जायचं असतं का? लाठी हल्ला करायचा असतो का? आणि ते रोहित पवारांना अपेक्षित आहे. आणि ते जर रोहित पवार यांना अपेक्षित असेल तर हे फार मोठं षडयंत्र होऊ शकत नाही का?
महाराष्ट्राने, संपूर्ण महाराष्ट्राने ते बघितलं मित्रांनो. त्यानंतर विरोधी पक्षांनी प्रचंड सरकारला धारेवर धरलं, पण पवार टसचे मस झाले नाहीत, कारण त्यांनी जे केलं त्याचं कोणतंही रिग्रेट कदाचित त्यांना नसावं आणि त्यामुळे कोणीही बोललं नाही. आज मनोज जरांगे देखील त्या सुरात सूर मिळून बोलतायत की खाऊ गल्ल्या बंद केल्या, हा काय कट आहे? रोहित पवार बोलल्यावर मनोज जरांगे बोलणारच, पण त्याच वेळेस मनोज जरांगे हे मात्र रोहित पवारांना विचारत नाहीत की आदिवासी मोर्चांना तुमचे आजोबा कसे सामोरे गेले होते, गोवारी मोर्चाला नेमकं काय करण्यात आलं होतं, हे ते विचारत नाहीत आणि विचारणार नाहीयेत. रोहित पवारांच्याही विस्मृतीत हे सगळं गेलेलं असावं आणि त्यामुळे त्यांना याची आठवण करून देणं गरजेचं आहे, आठवण करून देणं गरजेचं आहे. आजही नागपूरमध्ये जिथे ही चेंगराचेंगरी झाली तिथे आदिवासींचं, आदिवासी गोवारींचं स्मारक बनवण्यात आलंय मित्रांनो, स्मारक बनवण्यात आलंय. तेच मी माझ्या थंबनेलवर टाकलेलं आहे. अशा पद्धतीने मोर्चाला, अधिवेशना, आंदोलनाला सामोरं जायचं. रोहित पवार, तुम्ही काय बोलताय, काय बोलताय? इथे तर सगळी व्यवस्था स्वतःच जरांगे पाटील म्हणाले होते आम्ही आमची व्यवस्था करून येऊ, आणि मग अशी चेंगराचेंगरी होऊ नये म्हणून पोलिसांनी ती खबरदारी घेतली असेल तर रोहित पवार यांना कट दिसतो. मग आता हा प्रश्न त्यांना विचारावा लागेल की ज्या वेळेस आदिवासी, गोवारी आदिवासींवर लाठी हल्ला झाला होता त्यावेळेस नेमका कुठला कट शिजला होता, कुठला कट शिजला होता, याचं उत्तर रोहित पवारांनी द्यायला पाहिजे. कदाचित रोहित पवारांकडे नसेल, पण ते आपल्या आजोबांना निश्चित विचारू शकतात याबाबत. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.